दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सर्वे नंबर त्र्याण्णव गजानन महाराज चौक, लक्ष्मीनगर, पर्वती, पुणे नऊ येथे राष्ट्रीय मानव अधिकारी सुरक्षा संघ नवी दिल्लीच्या पुणे जिल्हा, तालुका व शहर कार्यकारिणी सालाबादप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीपजी लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाज हितार्थ दारू नका दूध प्या हा कार्यक्रम करण्यात आला. तरुण पिढी तसेच देशाची जनता दारू तसेच इतर व्यसनांच्या आहारी न जाता उत्तम आहार व सदृढ शरीर बनवून स्वतःच्या देशाची व कुटुंबाची प्रगती करावी असा संदेश देण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी मानवाधिकारी संघटना करीत आहे. यावेळी पर्वती पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय चंद्रकांत कामटे पाटील, माननीय सचिन तावरे साहेब, नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दिलीप मोपन साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक शिवसेना पक्ष, फारुख शेख साहेब, कार्याध्यक्ष पर्वती मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मंगेश जाधव, राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष आकाश चिनके, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते अमित चक्रनारायण, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सूरज थोरवे, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते Ketan Jadhav, director next level fitness club Nitin Salve, Parag Gaikwad, सामाजिक कार्यकर्ते व इतर उपस्थित होते. हा कार्यक्रम अमित आदमाने, अध्यक्ष पुणे जिल्हा यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी संघटनेचे संदीपजी लोंढे, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, बाळासाहेब जमाले, महासचिव महाराष्ट्र प्रदेश, राकेश थोरात, उपाध्यक्ष पुणे जिल्हा, अजित साठे, अध्यक्ष पुणे शहर, नितीन भरम, अध्यक्ष वेल्हा तालुका, मिनल रॉबर्टसन, महिला अध्यक्ष हवेली तालुका, रिबेका हिवाळे, महिला उपाध्यक्ष हवेली तालुका, रमेश गायकवाड, सचिव पुणे शहर, सोमनाथ शेडगे, पुणे जिल्हा सचिव, अनिकेत आरडे, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते आदित्य राजे आदमाने इत्यादींनी कार्यक्रम सांभाळला.
नवीन पिढी जी काय आता चुकीच्या मार्गाला चालली, त्यांचा एक छोटासा खारीचा वाटा म्हणजे एक संदेश देण्यात येईल. तर तुम्ही दोन शब्द सांगा की बाबा तुम्ही जर आम्हाला काय प्रोत्साहन, अजून आम्ही हा कार्यक्रम वाढवू आणि चांगलं कार्य करू असं हे बाळगतो.
कुठं असलं तरी याचा उद्दिष्ट फार मोठा आहे. हा महाराष्ट्राची संस्कृती जपणारा कार्यक्रम आहे आणि एकतीस डिसेंबर सारखं औचित्य साधून हा कार्यक्रम घेतलेला आहे. हा मानवाधिकारची टीम संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आमचे अध्यक्ष संदीपजी लोंढे असतील, आमचा पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष अमित आदमाने असेल, यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आमचा मंगेश जाधव हा आमच्या पक्षामध्ये ऍक्टिव्ह असणारा एक युवक कार्यकर्ता आहे. त्यांनी मला फोन केला आणि मला बोलवलं की आज एकतीस डिसेंबरला लोक दारू वाटतात, आम्ही त्याला पर्याय म्हणून आज दूध वाटण्याचा कार्यक्रम सातत्याने गेले पाच वर्ष घेतोय. तो आज कार्यक्रम या चौकामध्ये आहे. अण्णा तुम्ही या. हा कार्यक्रम खरा आहे का खोटा आहे ही मला उत्सुकता होती, खरं सांगतो. आणि मी आज हे पाहायला आलो, पाहून मी भारावून गेलेलो आहे. आणि इथं लोक येत आहेत, दूध पित आहेत आणि लांब लांबपर्यंत दारूचा विषय कोणी घेत नाहीये. आणि हे कार्यक्रमाचं जे ठिकाण आहे, हे ठिकाण सुद्धा दारूच्या दुकानाच्या समोर तुम्ही निवडलेलं आहे. खरोखरच महाराष्ट्राची संस्कृती जपणारा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. येणारं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि व्यसनमुक्तीचं जावं हा जो तुमचा उद्देश आहे, हा उद्दिष्ट या कार्यक्रमाच्या माध्यमातून साध्य झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, तुमच्यातलाच एक भाऊ या भावनेने तुम्ही मला बोलवलं म्हणून मी या कार्यक्रमात सामील झालेलो आहे. पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही असे कार्यक्रम घ्याल त्यावेळेस मला काहीतरी जबाबदारी द्या. मी जबाब
माझं नाव संदीप चंद्रकांत लोंढे, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. गेली पाच वर्ष झालं दारू नको दूध प्या हा उपक्रम पुणे जिल्ह्यापासून स्टार्टिंग केल्यानंतर आज तो संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हा, तालुक्या, शहरामध्ये या दिवशी साजरा केला जातो. दिवसेंदिवस एकतीस डिसेंबर साजरा होणारा हा उत्साहाचा सण हा मोठ्या प्रमाणावर दारू पिऊन साजरा केला जातो. विभत्सपणा याच्यामध्ये आलेला आहे आणि त्याला कुठेतरी छेद देण्यासाठी एक सामाजिक संदेश म्हणून राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ गेली पाच वर्षापासून प्रयत्न करते. आज दोन ठिकाणी कार्यक्रम चालू असणारा आज कमीत कमी पंधरा ते वीस ठिकाणी महाराष्ट्रभर हा कार्यक्रम चालू आहे आणि असाच याच्या पुढं जास्तीत जास्त कार्यक्रम घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमची संघटना समाजोपयोगी जेवढेही कार्यक्रम आहेत या वर्षभरात करत असते आणि लोकांना मानवाधिकार म्हणजे.
अ, मी मिनल रॉबर्टसन, महिला अध्यक्ष, हवेली. अ, आज हा जो कार्यक्रम झाला आहे तो आज बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचं महत्त्व असं आहे की लोकांना संदेश दिला गेला पाहिजे की तुम्ही आता दारू पिऊ नका, दारू पिण्यामुळे किती अडचणी येतात आहे, घरं उद्ध्वस्त होतात आहे. त्या सर्व गोष्टीसाठी रोख लावण्यासाठी हा ह्युमन राईट्स तर्फे एक सुंदर संदेश देण्याकरता हा प्रोग्राम आयोजित केला आहे आणि लोकांनी ह्याला भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मी लोकांचे आभार मानते.
हो भाईजान, दोन मिनिट. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाच्या वतीने पर्वती मतदारसंघातील गजानन महाराज चौकात खूप चांगला असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठी नवीन जनरेशन जे आहे ते दारूची पार्टी करून सेलिब्रेशन करत असतो, पण आपल्या संघटनेचे अध्यक्ष अमित आदमाने असतील, राकेश थोरात असतील आणि त्यांचे सहकारी असतील, यांनी खूप चांगला ह्या मतदारसंघामध्ये उपक्रम घेतलेला आहे.
आवाज नाही द्यावा.
दूध प्या आणि तंदुरुस्त राहा असं त्यांनी एक सा-, सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पर्वती.